Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर मध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत. मी सैपन नदाफ. आपण पाहत आहात Vishwa twenty four news, हर पल आपके साथ. पत्रकाराच्या प्रश्नावर मुख्यमंत्री यांच्याशी संवाद साधणार प्रवीण राठोड, सोलापूर प्रतिनिधी. पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने राज्यातील पत्रकारांसाठी गेल्या अनेक वर्षापासून प्रभावी पत्रकार संरक्षण कायदा, ज्येष्ठ पत्रकार सन्मान पेन्शन योजना, पत्रकारांच्या कुटुंबातील इतर स-, सदस्याकरिता विमा योजना, स्वतःच्या मालकीची पक्की व हक्काची घरे नसलेल्या पत्रकारांसाठी घरकुल योजना, यादीवर नसलेल्या राज्यातील सर्वच वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे शासकीय जाहिराती खं-, खंडणी व राज्य सरकारी कामात अडथळा आणला म्हणून राज्यातील ज्या पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी नेमणं, राज्यातील सर्वच पत्रकारांची शासन दरबारात नोंदणी, पत्रकारावर होणारे हल्ले, धमकी, मारहाण आदी कृती पत्रिकामधील जाचक अटी रद्द करणे, राज्यातील सर्वच यूट्यूब व पोर्टल पोस्टलला शासकीय मान्यता, त्याचबरोबर कोरोना काळात निधन पावलेल्या पत्रकारांच्या वारसाला मुख्यमंत्री सहायता निधीतून आर्थिक मदत इत्यादी पत्रकारांच्या जिव्हाळ्याच्या विषयावर पत्रकार सुरक्षा समिती वेळोवेळी आंदोलन, उपोषण, निवेदन करत असून राज्य सरकारला पत्रकाराचे प्रश्न सोडवण्यासाठी वेळ नाही का असा प्रश्न थेट राज्य सरकारला विचारला असून पत्रकार सुरक्षा समितीने आजपर्यंत दिलेल्या निवेदनाची राज्याचे मुख्य मुख्यमंत्री तत्काळ यांनी तत्काळ दख-, दखल घेऊन राज्यातील पत्रकाराचे प्रश्न जाणून घ्यावेत अशी मागणी करत पत्रकारांच्या प्रश्नावर लवकरच आपण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संवाद साधणार असून दिवसेंदिवस राज्यातील पत्रकाराचे प्रश्न दिवसेंदिवस जटिल व गंभीर होत असून मुख्यमंत्री यांनी याबाबत जातीने लक्ष घालण्याची विनंती करून राज्यातील पत्रकारांच्या गंभीर प्रश्नावर राज्य सरकारने विचार करावा व राज्यातील पत्रकारांचा प्रश्न तातडीने सोडवण्यात या हवे. याकरिता आपण मुंबई येथे राज्यातील पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लवकर थेट भेट घेणार असून राज्यातील पत्रकारांचे प्रश्न कानावर घालून पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण थेट मुख्यमंत्री यांच्याशी संवाद साधणार असल्याची माहिती पत्रकार सुरक्षा समितीचे सोलापूर प्रवीण राठोड यांनी पत्रकारांशी बोलताना दिलेले आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आपल्या चॅनलला पुढे वाढवा. Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.